नमस्कार, तुम्ही पाहतात Mumbai watch. जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र मिरा भाईंदर युनिटतर्फे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या शाळेत काशीगाव येथे मराठी भाषा दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धेचं आयोजन घेण्यात आलं. 150पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. प्रथम, द्वितीय, तृतीय तसेच सुंदर हस्ताक्षरासाठी दोन उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाला माजी महापौर चंद्रकांत वैती व the toppers क्लासेसचे संचालक दयानंद किळची सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. निबंध स्पर्धेसाठी मी मराठी भाषा बोलते असा विषय घेण्यात आला. अमराठी विद्यार्थ्यांनी ह्या स्पर्धेत सहभाग घेऊन नामांकन पटकाविले. त्यामुळे जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र मिरा भाईंदर युनिटचे ध्येय आणि उद्दिष्ट सफळ झाले, असे अध्यक्ष निलेश फापाळे यांनी सांगितले.
खरं तर आजच्या महाराष्ट्रामधल्या राजभाषेचा गौरव आहे. मराठी भाषेचा जागतिक गौरव दिन आज आहे. या दिवसाच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आहे. मराठी माणसांनाही देतो आहे आणि मराठी बोलणाऱ्यांनाही देतो आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो धन्य खरेच ऐकतो मराठी. ह्या अशा मराठी भाषा अतिशय म्हणजे अगदी ममत्वाची भाषा, माया लावणारी, तशीच वीरश्री संचारणारी भाषा म्हणजे मराठी भाषा. मला खूप कौतुक वाटलं तुम्हा पत्रकारांचं की एक स्वयंप्रेरणेने त्यांना असं वाटलं की आपण ही पत्रकारिता करतोय, महाराष्ट्रात करतोय आणि त्यांनी काशीच्या शाळेची निवड केली आणि मराठीमध्ये निबंधाची स्पर्धा ठेवली. 150हून अधिक विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या बुद्ध्यांकाप्रमाणे मराठीतून निबंध लिहिले आणि त्यातल्या सर्वोत्कृष्ट लेखन करणाऱ्यांना पुरस्कार दिला. आज म्हणजे विद्यार्थ्यांनाही कळलं पाहिजे, शिक्षकांनाही कळलं पाहिजे की आपल्या मराठी भाषेचा प्रचार प्रसार कसा होईल, गोडी कशी लागेल, स्पर्धा कशी तयार होईल, त्यांच्यामध्ये ज्ञानार्जन कसं करता येईल किंवा ज्ञानार्जन केलं आहे ते कागदावरती कसं उतरवता येईल, हे काम तुम्ही निबंध स्पर्धेच्या माध्यमातून केलं. जर्नालिस्ट युनियनचं मी खरोखर कौतुक करतो की एक स्तुत्य उपक्रम तुम्ही राबवला. म्हणजे रोजच्या पत्रकारितेत आज असा काहीतरी वेगळा कार्यक्रम घ्यायचा हे कौतुकास्पद आहे. खरोखर तुम्हाला म्हणजे मनपूर्वक शुभेच्छा देतोय आणि असेच तुमच्याकडूनही असे उपक्रम राबवले जावे. या नाही तर मग या मराठी शाळा तशा उपेक्षित आहेत, लोकांना इतर शाळांचं वावडं आहे, परंतु मीरा भाईंदर महापालिकेची काशी शाळा तुम्ही निवडली त्या उपक्रमासाठी खूप चांगलं वाटलं.
प्रथम मी आज मराठी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा पत्रकारांनी केलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आणि महत्त्वाचा आहे. सगळ्यात प्रथम पत्रकार हे कोण आहेत, तर आजच्या लोकशाहीला जर वाचवायचं असेल तर त्याचा एक चौथा स्तंभ आणि खऱ्या अर्थाने ज्याचं काही देणं घेणं नाही पण तरी तो वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी काम करत असलेला स्तंभ, यांच्यासमोर आम्ही सर्वच नागरिक नतमस्तक आहोत. दुसरी गोष्ट की त्यातही लोकशाही वाचवता वाचवता त्यांनी या महाराष्ट्रातल्या मराठी भूमीमध्ये पत्रकारिता करत असताना या मराठीला वाचवण्याचा सुद्धा जो वसा, एक व्रत त्यांनी घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल सुद्धा मला खूप अभिमान त्यांचा वाटतो आहे. आणि 150 विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी करून घेणं, त्यातही अशी शाळा निवडणं, जसं वैती साहेबांनी सांगितलंच की या शाळेची निवड तुम्ही केलीत, हे सुद्धा खूप आगळी वेगळी गोष्ट आहे. आणि अशा प्रकारच्या उपक्रमातूनच आपली भाषा आणि भाषेबरोबर आपली संस्कृती टिकेल याचा जो तुम्हाला विश्वास आहे तो आम्हाला सुद्धा आहे.
प्रथम तर मी मराठी राजभाषा दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र ही ट्रेड युनियन आहे आणि मीरा भाईंदर युनिटतर्फे हा कार्यक्रम केला गेला आहे. मी ज्या वेळेस प्रथम निलेश फाफाळे यांची अध्यक्ष निवडून झालं, त्यांनी ठरवलं की मीरा भाईंदरमध्ये आता खरी पत्रकारिता ना लयास पडली आहे आणि राजकीयदृष्ट्या किंवा जातीवादी पद्धतीने पत्रकारिता चालू आली आहे आणि त्याची एक वेगळ्या पद्धतीने आम्हाला पत्रकारांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, जसं मराठी भाषेचा आम्हाला अस्तित्व टिकवायचं तसं पत्रकारांचं पण आम्हाला अस्तित्व टिकवायसाठी कार्यक्रम घेतला आहे. आणि मराठी शाळा याच्यासाठी की आज मोठ्या मोठ्या शाळा आहेत, त्यांच्याकडे करोडो डोनेशन आहेत, सगळ्या सुविधा असतात, त्यांच्याकडे वेगवेगळे कार्यक्रम इव्हेंटसारखे होतात. पण आज या शाळेत आल्यावर कळलं की आज या जे मुलं आहेत त्यांचा इतका उत्साह होता आणि त्यांनी ज्या पद्धतीने सहभाग घेतला, शाळांनी सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम ज्या पद्धतीने यशस्वी झाला. विशेषमध्ये आज या मराठी भाषा दिनाने जे उत्तर भारतीय म्हणता येणार नाही मला, शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांनी आज प्रथम पटकावलं आहे, प्राईज पटकावलं आहे. त्यामुळे खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि मी या आजच्या कार्यक्रमाने एवढं सांगू शकतो की ज्या पद्धतीने मीरा भाईंदर पत्रकार आणि पत्रकारांचं जे टोळकं आहेत काही, ते ठरवू ती पूर्वदिशा आणि ज्या पद्धतीने चालू आहे त्याचा आम्ही नक्की विमोड करून एक चांगली पत्रकारिता आणि समाजात एक चांगलं आम्ही कार्य करायचा प्रयत्न करतो आणि त्याची सुरुवात आज मराठी भाषा दिनानिमित्त केली.